तर आज आपण अ, गणिताचं लेक्चर नंबर अ, तीन सुरुवात करणार आहे. तर आपण पाठीमागचे जे दोन लेक्चर झाले त्या दोन लेक्चरमध्ये काय पाहिलं तर अ, नैसर्गिक संख्या पाहिल्या, त्याच्यानंतर आपण अ, अ, पूर्ण संख्या पाहिल्या, त्याच्यानंतर आपण पूर्णांक बघितले. अ, इंग्लिशमधून मी आज थोडंफार नॉर्मली इंग्लिशमधून पण तुम्हाला सांगतो. तर आज आपल्याला पुढला पार्ट पाहायचा आहे. पूर्णांकच्या नंतरचा पुढला पार्ट कोणता पाहायचा आहे तर अपूर्णांक. पूर्णांकला इंग्रजीमध्ये आपण इंटिजर म्हणत असतो, इंटिजर, बरोबर आहे. सगळ्याच संख्या जवळपास नॉर्मली त्या इंटिजर्स आहेत. आता मला सांगा, इंटिजर्स म्हणजे पूर्णांक. <clears throat> पूर्णांक म्हणजे संख्या पूर्ण होते अगोदर, बरोबर आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, zero, minus eight, minus ten म्हणजे वजा दहा, वजा नऊ, हे सगळ्या कोणत्या संख्या आहेत तर पूर्णांक संख्या आहेत. काल आपण त्यांची पूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी पण बघितली, तुम्हाला ती व्यवस्थित समजली असेल. आता काही विद्यार्थ्यांना वाटायला होतं की सरनं ते नियमच सांगितले नाही, plus minus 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 plus, पण त्या नियमाची काहीच गरज नाही. ते नियम उलटं तुम्ही लक्षात ठेवले तर त्याचा तुम्हाला उलटा इफेक्ट होणार आहे, काहीतरी परिणाम. पण दर जर मी जसं सांगितलं तसं जर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन जर लेक्चर बघितलं तर तुम्हाला ते नियम लक्षात ठेवण्याची गरज बिलकुल नाही. ते उलटं मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर आज आपण आज काय बघणार आहेत आपण तर अपूर्णांक आणि त्याचे प्रकार. आता अपूर्णांक म्हणजे काय? पूर्णांक तर होते, पूर्णांकापर्यंत स्टॉप होतं, पूर्णांकानंतर अपूर्णांक भेटले म्हणजे आपण काय केलं माहिती का, तुकडे करायला सुरुवात केली. लक्षात आले, एखादी चपाती समजा त्याचे चार तुकडे, चार पार्ट डिवाइड करलो आपण त्याच्यामध्ये, बरोबर आहे. कोरभर म्हणतो, अर्धी, असे तुकडे करायला चालू सुरुवात केली म्हणजेच ते अपूर्णांकामध्ये डिवाइड झाले. पूर्णांक जे होते ते कशामध्ये डिवाइड झाले नंतर अपूर्णांकामध्ये. जे तुकडे पाडणं म्हणजे कशात डिवाइड केलं आपण, त्यांना अपूर्णांकामध्ये डिवाइड केलं. आता मला सांगा, अपूर्णांक इंग्रजीमध्ये पण मी ते लिहून देतो वाटलं तर, अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन्स. काय फ्रॅक्शन? अपूर्णांक म्हणजे काय? फ्रॅक्शन. लक्ष दिले. मग काय बघायचं आज आपल्याला? Fraction and its types. Fraction and its type म्हणजे अपूर्णांक आणि त्याचे प्रकार आज आपल्याला बघायचे. तर नॉर्मली लक्षात घ्या, अपूर्णांक म्हणजे मी बोलतानाच म्हणलंय, बरोबर आहे, जे की पूर्णांक होते त्याचे आपण काय केले, तुकडे केलेत समजा. लक्ष दिले म्हणजे लक्ष द्या. <clears throat> मी समजा आता नंबर लिहिला, समजा एक होता ना आधी, हा एक हा पूर्णांक आहे, ह्याचे मी तुकडे केले दोन, म्हणजे हे कसं झालं, अर्धा अर्धा तयार झाला, बरोबर आहे का? कसं तयार झाला? अर्धा अर्धा तयार झाला. म्हणजे हा जो पूर्ण होता त्याचे दोन काय झाले, अपूर्णांकामध्ये ते डिवाइड केलं आपण. लक्ष दिले म्हणजे हे काय तर अपूर्णांक आहे, समजलं? लक्षात घ्या, ह्यांना दोघांना जोडलं की आपोआपच काय बनणार आहे, आपला पूर्णांक भेटणार आहे. म्हणजे पूर्णांकाचेच त्याचे आपण सेपरेट दोन पार्टमध्ये त्याला आपण डिवाइड करतो, पार्टमध्ये म्हणजे विभागलं जातं, त्याला आपण अपूर्णांक असं म्हणतो, बरोबर आहे. मग आज आपल्याला अपूर्णांक आणि त्याचे प्रकार शिकायचे, तर सर्वांनी आता व्यवस्थित लक्ष द्या. बघा पुढे व्यवस्थित आता <clears throat> मला सांगा, आता मी लिहितो इथं सर्वांनी. समजा मी लिहितो फाईव्ह डिवायडेड बाय टेन लिहिलं, पाच छेद दहा लिहिलं, तर मला तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, वर जे असतं त्याला आपण काय म्हण म्हणत असतो, अंश. काय म्हणत असतो? अंश. आणि खाली जे असतं त्याला काय म्हणत असतो आपण, छेद. वर जे असतं त्याला आपण काय म्हणतो, अंश म्हणतो, आणि खाली जे आहे त्याला आपण काय म्हणतो, छेद म्हणतो. म्हणजे फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक म्हणजे काय, जे आणि अंश आणि छेदाच्या रूपांतरामध्ये असतात, जे अंश आणि छेदामध्ये आपण सांगतो त्याला आपण अपूर्णांक म्हणतो. म्हणजे ज्या एखादा समजा दिलाय तुम्हाला एखादा नंबर तर त्याला अंश पण आहे, त्याला छेद पण आहे, तर तो कोण झाला आपल्यासाठी? अपूर्णांक झाला. तो कोण झाला आपल्यासाठी? अपूर्णांक झाला. तर लक्षात राहू द्या, वर जे आहे त्याला आपण म्हणतो अंश आणि खाली जे आहे त्याला आपण म्हणतो छेद. म्हणजे इंग्रजीमध्ये अंशला आपण म्हणतो न्यूमरेटर. काय म्हणतो? न्यूमरेटर, न्यूमरेटर. आणि छेदाला आपण म्हणतो डिनॉमिनेटर, डिनॉमिनेटर. बरोबर आहे. अंशाला काय म्हणत असतो आपण? न्यूमरेटर. आणि छेदाला काय म्हणतो आपण? डिनॉमिनेटर म्हणतो. आता ह्याचे जे प्रकार पडलेले जे आहेत ह्या न्यूमरेटर म्हणजे अंश आणि छेदावरच डिपेंड आहेत. ते कशावर डिपेंड आहेत? अंश आणि छेदावरच. तुम्ही पॉज करा आणि हे व्यवस्थित लिहून घ्या. समजलं? तर बघू आपण पुढं. तर बघा लक्ष द्या थोडं. <clears throat> आता मी इथं लिहितो तुम्हाला. बघा इथं लिहिलं मी फाईव्ह डिवायडेड बाय टेन म्हणजे पाच छेद दहा एक लिहिलं आहे. दुसरं लिहिलं मी चार छेद दोन हे एक टाईप लिहिलं आहे मी. आणि इथं लिहिलं मी एक एक छेद दोन. बरोबर आहे. आता व्यवस्थित सगळ्यांनी छानपैकी लक्ष द्या. आता हे जे तीन मी वेगवेगळ्या प्रकार लिहिले हे सगळे काय आहेत तर आपले अपूर्णांकच आहेत. बरोबर आहे. हे सगळे काय आहेत आपले? अपूर्णांकच आहेत. लक्ष दिले, हे सगळे काय आहेत? अपूर्णांकच आहेत. आता व्यवस्थित लक्ष द्या, हे अंश हे छेद, हे अंश हे छेद, हे अंश हे छेद आणि इथं कोण आला? एक पूर्णांक आला. लक्ष दिले, इथं बघा एक पूर्णांक आलाय, पूर्णांक एक आहे, एक काय एक पूर्णांक आहे आणि पुढं काय हाफ, हाफ म्हणजे अर्धा, अर्धा काय अपूर्णांक आहे. म्हणजे एक आणि अर्धा किती झाला आपण दीड म्हणतो. बघा एक आणि अर्धा काय म्हणतो आपण त्याला? दीड म्हणतो. लक्षात घ्या. म्हणजे ही सुद्धा लिहिण्याची एक पद्धत आहे, अपूर्णांक लिहिण्याची ही एक सुद्धा पद्धत आहे. मग मला सांगा ह्याच्यामध्ये पूर्णांक आहे का? कसा अपूर्णांक आहे हा? हा तर एक अपूर्णांक आहे आणि त्याच्यासोबत हा एक पूर्णांक जोडलाय. बरोबर आहे का? म्हणून मराठी भाषेमध्ये सिंपल ह्याला सरळ सरळ नाव दिले त्यांनी. असा कसा अपूर्णांक आहे ज्याच्यामध्ये पूर्णांक आहे, कसा अपूर्णांक आहे हा ज्याच्यामध्ये पूर्णांक आहे, म्हणून ह्याला सरळ सरळ त्यांनी नाव काय देऊन टाकलं? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे असा जर तुम्हाला एखादा अपूर्णांक दिसला तर त्याचं नाव काय आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. लक्षात राहू द्या. ह्या फॉर्ममधले जेवढे काही तुम्हाला अपूर्णांक दिसतील आता, बरोबर आहे, त्याला आपण नाव काय देऊ? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे समजा मी आणखी एखादा लिहिला सिक्स टू बाय फोर, हा सुद्धा कोण आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. हा सहा पूर्णांक आहे आणि दोन छेद चार हा अपूर्णांक आहे. म्हणजे बरोबर आहे, लक्ष दिले, अपूर्णांकाचा एक प्रकार पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता इकडे थोडं लक्ष द्या पुढं बघा सगळ्यांनी. <clears throat> आता ह्या दोघांमध्ये, ह्या दोघांमध्ये आणि ह्यालाच इंग्रजीमध्ये मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणतो आपण. कोणता fraction? Mixed fraction. Mixed fraction म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणजे काय? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता व्यवस्थित लक्ष द्या ह्या दोघांमध्ये, बरोबर आहे. आता ह्या दोघांमध्ये व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. बघा मला सांगा, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर बरोबर आहे का? ते दोन जे टाईप पडलेत ते अंश आणि छेदाकडेच बघून लिहायचेत आपल्याला, सिंपल. मला सांगा इथं छेद मोठा आहे का अंश मोठा आहे तुमचा?
कोण मोठं आहे बघा, सांगा बरं मला, इथं छेद मोठा आहे का अंश मोठा आहे? छेद तुमचा मोठा आहे. आणि इथं बघा बरं, इथं अंश मोठा आहे का छेद मोठा आहे? कोण मोठा आहे इथं? अंश मोठा आहे का छेद मोठा आहे? कोण मोठा आहे? तुमचा अंश मोठा आहे, बरोबर आहे. मग इथं छेद मोठा होता आणि इथं काय होता? अंश मोठा आहे. मग सिंपल त्याच फॉर्ममध्ये यांची नाव दिली. इथं कोण मोठा आहे म्हणलं मी तुम्हाला? कोण मोठा आहे म्हणलं मी तुम्हाला? छेद मोठा आहे. जर एखाद्या फ्रॅक्शन म्हणजे एखाद्या अपूर्णांका जर तुमचा डिनॉमिनेटर मोठा असला, काय मोठा असला? डिनॉमिनेटर मोठा असला, बरोबर आहे, तर त्याला ह्या फॉर्ममध्येच त्यांनी त्याचे नाव दिलेत. काय अधिक आहे? पाचपेक्षा अधिक, अधिक म्हणजे जास्त म्हणतो आपण, पाचपेक्षा अधिक जास्त कोण आहे? दहा आहे. म्हणजे न्यूमरेटर अंशापेक्षा छेद तुमचा कसा आहे? जास्त आहे. अंशापेक्षा छेद तुमचा कसा आहे? जास्त आहे. म्हणून ह्याचं नाव काय झालं माहिती आहे का? ह्या अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक. कोणता अपूर्णांक? छेदाधिक अपूर्णांक. कोणता अपूर्णांक आहे हे? छेदाधिक, कारण याचा छेद अधिक आहे अंशापेक्षा. अंशापेक्षा छेद कसा आहे? अधिक आहे. म्हणून नाव मराठीत काय दिलं ह्याला? छेदाधिक अपूर्णांक, बरोबर आहे. आणि ह्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो प्रॉपर फ्रॅक्शन. कोणतं फ्रॅक्शन? तर प्रॉपर फ्रॅक्शन. लक्षात राहिलं? काय नाव देतो आपण याला? Proper fraction. Proper fraction म्हणजे छेदाधिक अपूर्णांक, बरोबर आहे. आता हे बघा, ह्याच्यात कोण मोठं आहे? तर अंश मोठं आहे. मग हे नाव काय झालं? अंशाधिक अपूर्णांक. काय नाव झालं हे? अंशाधिक, अंशाधिक अपूर्णांक. हे काय झालं तुमचा? अंशाधिक अपूर्णांक. लक्षात आलं? आणि ह्यालाच आपण इंग्रजीमध्ये इम्प्रॉपर फ्रॅक्शन असं लिहितो. काय नाव लिहितो? Improper fraction. Improper fraction. लक्षात आलं तुमच्या? ह्याच्यावरच बघण्यावरूनच त्यांनी ते नाव दिले. लक्षात आलं? मला सांगा, प्रॉपर फ्रॅक्शन म्हणजे कोणता? छेदाधिक अपूर्णांक. म्हणजे छेद मोठा आहे, अंशापेक्षा छेद मोठा, छेदाधिक अपूर्णांक. अं, <clears throat> तुमच्या छेदापेक्षा अंश मोठा, अंशाधिक अपूर्णांक. अधिक आहे तो, अधिक आहे, जास्त आहे, समजलं? मग आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक पण तुमच्या लक्षात आला असेल, बरोबर आहे. आता मग हे तीन टाईप तुम्हाला नॉर्मली सगळ्यांना छानपैकी समजलं असेल. आता मी मेन सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. आता तुम्हाला करते वेळेस पण प्रॉब्लेम येऊ शकतो की बाबा अंश अधिक आहे तर अंश अधिक, छेद आहे तर हे त्या फॉर्ममध्ये लक्षात राहतं. दुसरी एक टिक, आपल्या आता आपण पेपर चेक केला समजा, आपण कधी आपण आपला पेपर चेक करतो, बरोबर आहे का? तर चे चेक केलेला पेपरचे स्कोर जर लिहितो आपण, स्कोर, बरोबर आहे, तो शंभर मार्कापैकी लिहितो, पन्नास मार्कापैकी लिहितो, लक्ष दिले म्हणजे ते ह्या फॉर्ममध्ये असतं, लक्ष दिले का? दहापैकी पाच मार्क पडले म्हणून ते छेदाधिक. ह्याला आपण प्रॉपर म्हणतो, प्रॉपर एकदम प्रॉपर. हे इम्प्रॉपर आहे, इम्प्रॉपर आहे. दोनपैकी चार मार्क कसे पडते, बरोबर आहे का? दहापैकी पाच मार्क पडले, दोनपैकी चार मार्क कसे पडते? समजा आपल्याकडं <clears throat> दोन काय आहेत, समजा दोन चॉकलेट आहेत, आपल्याकडे किती चॉकलेट आहेत? दोन चॉकलेट आहेत समजा, दोनच चॉकलेट आहेत आपल्याकडे, चार कसे वाटताना आपण आहेत किती? दोन. ह्या दोनपैकी किती पार्ट, दोनपैकी किती पार्ट, हे ते फॉर्ममध्ये असतं सरळ सरळ अपूर्णांक, बरोबर आहे. मग लक्ष दिले तुमच्या, जे प्रॉपर वेनं आपण ठेवतो त्याला प्रॉपर फ्रॅक्शन म्हणतो, आणि जे इम्प्रॉपर वेनं दोन आहे तर चार कसे देता येतील आपल्याला, बरोबर आहे का? समजलं? मग त्याला आपण म्हणतो इम्प्रॉपर फ्रॅक्शन. म्हणजे मला डायरेक्ट आता तुम्ही बघितलं, समजा मी इथं सिक्स इथं लिहिलं मी सिक्स डिवायडेड बाय ट्वेल्व जर लिहिलं तर मला सांगा अंशापेक्षा छेद कसा आहे तुमचा? अंशापेक्षा छेद कसा आहे? मोठा आहे. मग कोणता अपूर्णांक आहे? छेदाधिक अपूर्णांक, बरोबर आहे. हे कोणता अपूर्णांक झाला तुमचा आता? छेदाधिक अपूर्णांक. हे कोणता अपूर्णांक झाला बरं सांगा मला आता? हे कोणता अपूर्णांक झाला बरं सांगा मला आता? हे झाला अंशाधिक अपूर्णांक. म्हणजे तुम्हाला आता व्यवस्थित अपूर्णांक म्हणजे काय आणि त्याचे हे, हे प्रकार तुमच्या एकदम व्यवस्थित लक्षात आले असतील. कोणते कोणते तर छेदाधिक अपूर्णांक, अंशाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थितपणे लिहून घ्या, बरोबर आहे. आपण पुढं पाहू आता. <clears throat> चल पहा पुढं, बघा लक्ष द्या. आताच मी तुम्हाला सांगितलं बघा इथं काय होतं, <clears throat> म्हणजे हा फॉर्म कोणता होता तुमचा? हा जो फॉर्म आहे हा कोणता आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणता फॉर्म आहे हा? पूर्णांकयुक्त अपूर्णांकचा फॉर्म आहे. कोणता आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आणि हा फॉर्म कोणता आहे ते मला सांगा बरं. हा कोणता आहे? टेन डिवायडेड बाय सिक्स म्हणजे दहा छेद सहा असं लिहिलंय मी. ह्याच्यामध्ये अंश मोठा का छेद मोठा आहे? अंश मोठा आहे. म्हणजे हा कोणता आहे? अंशाधिक अपूर्णांक. कोणता आहे तर अंशाधिक अपूर्णांक. कोणता? अंशाधिक अपूर्णांक. आता फक्त ह्या दोघांची लिहिण्याची पद्धत मी काय सांगतो बघा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकलाच आपण अंशाधिक अपूर्णांक म्हणत असतो, लक्षात राहू द्या. पूर्णांकयुक्त अपूर्णांकालाच आपण अंशाधिक अपूर्णांक म्हणत असतो. फक्त ह्याला अशी लिहिण्याची पद्धत आहे आणि ह्याला अशी लिहिण्याची पद्धत आहे, लक्षात राहू द्या. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण कधी छेदाधिक अपूर्णांकामध्ये लिहू शकत नाही, बरोबर आहे. ते पण मी तुम्हाला व्यवस्थितपणे करून दाखवतो. आता व्यवस्थित लक्ष द्या. बघा मी आत्ताच सांगितले तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि अंशाधिक अपूर्णांक सेमच आहेत ते, फक्त लिहिण्याची पद्धत वेगळी, बरोबर आहे. लिहिण्याची पद्धत वेगळी. आप अंशाधिकला आपण पूर्णांकयुक्त करू शकतो आणि पूर्णांकयुक्तला आपण अंशाधिकमध्ये करू शकतो, बरोबर आहे. पूर्णांकयुक्तला आपण छेदाधिकमध्ये करू शकत नाही. आता लक्ष द्या सगळ्यांनी व्यवस्थित हा. बघा मला सांगा, मी तुम्हाला हे सॉल्व्ह करून दाखवतो. आता हे लिहिण्याची पद्धत म्हणजे आपण कसं सॉल्व्ह करत असतो बघा. ह्या दोघांचा काय करतो अगोदर गुणाकार करत असतो. ह्याच पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला कशात बनवायचं आपल्याला? अंशाधिक अपूर्णांकामध्ये बनवायचं आहे, बरोबर आहे. मग मला सांगा आपण काय करत असतो ह्या दोघांचा अगोदर गुणाकार. दोन गुणिले एक दोन झाले आणि त्या आलेल्या गुणाकारामध्ये हे प्लस करत असतो आपण. दोन गुणिले एक किती झाले? दोन. आणि त्या दोनमध्ये हे वरचा जे तुमचा जो अंश आहे तो मिक्स करायचा आणि जो डिवाइडला होता ऑलरेडी त्यानं त्यानं डिवाइड करून टाकायचं, बरोबर आहे. मग काय झालं सांगा बरं मला, हे दोन एक तीन छेद दोन तयार झालं. बघा बरं ह्याच्यात कोण मोठं आहे? अंश मोठं आहे. छेदापेक्षा कोण मोठं आहे? अंश मोठं आहे. म्हणजे काय तयार झाला हे? आधी जे होता वन वन बाय टू जो होता तो नंतर काय तयार झाला? थ्री बाय टू. म्हणजे तीन छेद दोनच कोण आहे तुमचा? काय तो बघा ना, अंश अधिक आहे ना, म्हणजे अंश अधिक अपूर्णांक आहे. समजला आता? म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा तुमचा अंश अधिक अपूर्णांकच असतो, हे लक्षात राहू द्या. फक्त लिहिण्याची त्याची पद्धत वेगळी असते. हे समजलं आता सर्वांना?
आता व्यवस्थित लक्ष द्या पुढं. <clears throat> पुढं पाहू. हे पॉज करून नंतर तुम्ही लिहून घ्या स्टॉप करून. बरोबर आहे, समजलं असेल तुम्हाला. आता अंशाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक हे सारखेच आहेत, फक्त त्यांना लिहिण्याची पद्धत ही वेगळी आहे. मी परत एक वेळेस तुम्हाला ते लिहून सांगतो, कारण तेच भरपूर जणांना येत नाही. बघा पुढं, समजा मी इथं लिहिलं फाईव्ह सिक्स बाय फोर लिहिलं. काय लिहिलं? Five six by four. कोणता <clears throat> fraction आहे, कोणता अपूर्णांक आहे हा? कोणता अपूर्णांक आहे? तर हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता ह्याला कशात लिहिता येईल मला आपल्याला? इम्प्रॉपर फ्रॅक्शन म्हणजे अंशाधिक अपूर्णांकामध्ये काय करायचं असतं, ह्या दोघांचा गुणाकार अगोदर फाईव्ह इंटू फोर आणि त्या आलेल्या गुणाकारामध्येच काय मिक्स करायचं असतं, इथला अंश, आणि कशाने डिवाइड करायचं, जो अगोदरच तुमच्या छेदला आहे तो छेद तसाच राहणार, जो आधी छेद होता तो तसाच राहणार. ह्या दोघांचा अगोदर गुणाकार केला, त्याच्यामध्ये मिक्स केले हे वरचा न्यूमरेटर म्हणजे अंश, आणि त्याला डिवाइड केलं ह्या तुमच्या जसाच तसा जो चार चार होता तो तसाच लिहिला आपण. मग सांगा मला किती झाले हे, हे ट्वेंटी प्लस सिक्स किती झाले, वीस अधिक सहा सव्वीस छेद चार, बरोबर आहे का? म्हणजे जे फाईव्ह सिक्स बाय फोर होतं त्याला आपण काय लिहिलं, twenty six divided by four हे लिहिलं. म्हणजे तुम्हाला कळालं असेल आता की पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण कशामध्ये लिहू शक लिहू लिहित असतो आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये. हे कळालं. आता त्याच्या उलटं पण लिहायला बघू, पण मॅक्झिमम आपल्याला ह्याच्यातून ह्याच्यात ट्रान्सफर करण्याची गरज पडते, ह्याच्यातून काही वापस आपण करत नाही. पण हे पण एकदम सोपं असते, ते पण मी एकदा तुम्हाला सांगून देतो परत. आता ह्याच्यातून वापस फाईव्ह सिक्स बाय फोर कसं आणायचं ते लक्ष द्या थोडं सगळ्यांनी, एकदम सोप्या पद्धतीने असतं ते, काही अवघड नाही. <clears throat> आता मी डायरेक्ट पण एकदा सांगतो तुम्हाला <clears throat> काय करायचं. डिवाइडला कोण आहे, फोर आहे, तर फोरचा टेबल म्हणजे पाडा म्हणत चला बरं, ट्वेंटी सिक्सच्या जवळ येईपर्यंत म्हणत चालायचं. चारचा पाडा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार एक चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख्ख चोवीस, चार सख्ख चोवीस आणि चार सत्त किती, चार सत्त अठ्ठावीस, जास्त झाले, बरोबर आहे का? मग चारनं किती मल्टिप्लाय केल्यानंतर चोवीस झाले, बरोबर आहे ना? कारण पुन्हा पुढला पार्ट कोणता येईल, अठ्ठावीस म्हणजे जास्त होईल, सव्वीसपेक्षा जास्त होईल ते, लक्ष दिले का? चार सख्ख चोवीसपर्यंत चाललात तुम्ही, चार सख्ख चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, सव्वीसपेक्षा जास्त झाले, बरोबर आहे. मग चार सख्ख चोवीस, बरोबर आहे, आणि किती उरलेत आता सव्वीस होण्यासाठी किती उरले, दोन उरले, बरोबर आहे. चार सक्क आणि ते पण फॉर्ट, आणि हे आणि हे सेमच आहे ना, लक्षात राहू द्या, कारण ते फॉर्म झाला बघा. आता व्यवस्थित लक्ष देऊन बघा इथं चोवीस आणि दोन किती सांगा मला, साईन चौक चोवीस आणि दोन सव्वीस छेद चार, तोच फॉर्म आहे हे, कारण हे मी स्वतःच्या मनाने लिहिलं असल्यामुळे, आणि हे तोच फॉर्म आहे, लक्षात राहू. पाऊन चौक वीस आणि सहा सव्वीस छेद चार. समजलं तुम्हाला? कुणाला ह्याच्यात काय अडचण आहे का? हे त्याच्यापेक्षा ॲक्युरेट आलं आहे, फाईव्ह सिक्स बाय फोरपेक्षा हे ॲक्युरेट आलं आहे, हे दोघं सेमच आहेत. कारण परत बघा मी आणखी सांगतो, इथं काय बघा बरं, हे आधी डिटेलमध्ये होऊन जाईल एकदम व्यवस्थित. समजायला का हे तुम्हाला? यात कुणाला काय अडचण नाही. ह्याच्यापासून हे कसं लिहायचं, हे कसं लिहायचं हे कळालं असेल तुम्हाला. आता ह्याच्यापासून हे म्हणजे कशापासून आपल्या हे कोणता होता आपला <clears throat> सांगा मला, हे कोणत्या आपण अंशाधिक अपूर्णांकापासून आपण कशामध्ये ब बनवलं परत त्याला सांगा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. हे जो आपला अंशाधिक अपूर्णांक होता त्याला कशामध्ये बनवलं आपण, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. आता ह्यालाच वेगळ्या पद्धतीने एकदा आणखी सांगतो मी, हे डायरेक्ट म्हणजे टेबलनुसार तुम्हाला सांगितलंय. आता ह्याला थोडं वेगळं करून सांगतो आणखी बघा, म्हणजे डायरेक्ट भागाकाराच्या स्वरूपात जरी तुमच्या लक्षात आलं किंवा आणखी एखादा लिहू आपण. समजा मी आता लिहिलं फोर वन बाय सिक्स हा हे लिहिलं आहे समजा. आता हे कशात आहे आपला <clears throat> सांगा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, बरोबर आहे. ह्याला जर आपल्याला कशात लिहायचं झालं आपल्या अंशाधिक अपूर्णांकामध्ये तर ह्या दोघांचा गुणाकार करा, साईन चौक चोवीस आणि एक पंचवीस म्हणजे twenty five divided by six, बरोबर आहे. आता या twenty by twenty five divided by सिक्सला परत आपल्याला कशात बनवायचं आहे, ह्याच फॉर्ममध्ये आपण एकदा परत बनवून घेऊ. तर बघा म्हणायचं सहाचा टेबल ट्वेंटी फायपर्यंत म्हणा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, साईन चौक चोवीस, सिक्स फोर ज आणि इथं वन. लक्ष दिले तुम्हाला, फोर वन बाय सिक्स. बघा हे काय आलं, फोर वन बाय सिक्स हे त्या फॉर्ममध्ये. आणि हे जर समजलं नसेल तर मग काय करायचं, सिम्पल ह्या दोघांचा भागाकार करून घ्यायचा. कसा भागाकार करायचा तर बरा बघा हे सिक्स आणि ट्वेंटी फाय म्हणा सहाचा टेबल, म्हणा सहाचा टेबल, साईन चौक चोवीस, पाचमधून चार गेले एक आणि हे शून्य. आता हेच फॉर्म फक्त ह्याचं रिप्रेझेंटेशन आपल्याला ह्या फॉर्ममध्ये बनवून घ्यायचं आहे. कोणत्या फॉर्ममध्ये बनवायचं आहे, ह्याला आपल्याला कशात कन्वर्ट करायचं होतं, ह्या फॉर्ममध्ये, बरोबर आहे. जो डिवाइडला होता ऑलरेडी तो डिवाइडलाच पार्ट जाणार, बरोबर आहे. हो का, डिवाइडचा पार्ट ह्यांचंच सॉल्व केलं आपण, हे लक्षात घ्या. हे डिवाइडचा पार्ट आला डिवाइडला, कळालं, डिवाइडचा पार्ट आला डिवाइडला, समजलं. त्याच्यानंतर पुढं बघा सहाला किती मल्टिप्लाय केलं तर हे फोरनं, हे फोर लिहायचे इथं समोर आणि डिवाइड जी बाकी उरली ती इथं लिहून टाकायची. हे डायरेक्ट लक्षात देऊ द्या. हे कोण आहे तुमची बाकी, बरोबर आहे. हा जो डिवाइडला होता तुमचा जो डिनॉमिनेटर होता म्हणजे काय म्हणतो आपण त्याला छेद, तो छेदला छेदच राहिला आणि ह्याचा पाडा कितीपर्यंत म्हणला आपण चारपर्यंत ते इथं लिहून आपण घेतलं. हे असं पण आपण त्याला लिहू शकतो, समजलं. आता तुम्हाला व्यवस्थितपणे समजलं असेल. मी एक दोन दोन चार क्वेश्चन देतो, त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, अंशाधिक म्हणजे मिक्स्ड फ्रॅक्शनपासून इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकता. मी आता चार क्वेश्चन देतो, तुम्ही ते पॉज करून लिहून घ्या आणि नंतर त्याचं सोल्युशन आपल्या कमेंटमध्ये सांगा, <clears throat> बरोबर आहे. तुम्हाला त्याचे टाईप तर समजले असतील. तर बघा पुढं आता देतो मी इकडे तुम्हाला काही five two by five two by four किंवा ह्याचे हां फाईव्ह टू बाय फोरला डायरेक्ट लिहा. त्याच्यानंतर सिक्स वन बाय फोर, परत <clears throat> आता वेगळ्या फॉर्ममध्ये देतो मी इकडं टेन बाय फोर. ह्याचं कशात बनवायचं तुम्हाला बघा लक्षात घ्या, हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, ह्याचं अंशाधिकमध्ये करायचं आहे आणि हे अंशाधिक आहे ह्याचं कशात करायचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये, वाईस वर्षामध्ये फॉर्ममध्ये दिलं मी तुम्हाला आता इथं एट बाय फोर ह्याला पण त्याच्यामध्ये लिहून हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. लक्षात आले तुमच्या? आता आपण काय करू, जे हे टाईप बघितले त्याच्यामध्येच थोडा पार्टमध्ये आणखी तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी टाईप पडतात थोडे एक दोन, जे की मेन तर ते तीनच झाले, त्याच्यामध्ये आणखी थोडे आहेत एक दोन, ते मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करतो. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर कमेंट करून नक्की याचे आन्सर मला सांगा. तर बघा आता पाहू पुढं, आता लक्ष दे थोडं. बघा हे टाईप जे आहेत हे मिक्सचर आहे, म्हणजे दोन चार फ्रॅक्शन्स आपण जे आहेत आपले म्हणजे अपूर्णांक आहेत, दोन चार प्रकारचे अपूर्णांक जर आपण असे सोबत लिहिले तर त्यांच्यामध्ये त्यांना काय म्हणायचं असतं हे त्याचं बघू. दोन आहेत बघा, लक्ष द्या इकडं, <clears throat> दोन प्रकार पडले, मी लिहितो इथं पाच छेद सहा लिहिलं, इथं लिहिलं चार छेद सहा, इथं लिहिलं आठ छेद सहा, इथं लिहिलं दोन छेद सहा. आता हे बघा, हे पण एक अपूर्णांक आहे, हे पण एक अपूर्णांक आहे, हे पण एक अपूर्णांक आहे, हे पण एक अपूर्णांक आहे. आता या सगळ्यांचे छेद बघा बरं कसे आहेत, कसे आहेत छेद सगळ्यांचे सारखे, सारखे छेद असले की समच्छेद म्हणायचं. कसे आहेत हे? मग हे जे अपूर्णांक आहेत हे कोणते अपूर्णांक आहेत तर समच्छेद अपूर्णांक. कोणते? समच्छेद अपूर्णांक. कोणते अपूर्णांक आहेत हे? समच्छेद अपूर्णांक. लक्ष दिले तुमच्या, समच्छेद अपूर्णांक. आणि आता बाकी काही दुसरे म्हणजे ज्यांचा अपूर्णांक छेद समजा सेम नाही, हे असे लिहिले आपण काहीतरी वेगळेच, बरोबर आहे. आता बघा बरं, हे सगळे जे अपूर्णांक आहेत, इथं छेद काय आठ आहे, इथं काय सहा, इथं काय चार आहे, इथं काय दहा, हे वेगळे वेगळे छेद आहेत, म्हणून ह्याला नाव काय? भिन्न छेद अपूर्णांक. कोणते आहेत हे? भिन्न छेद अपूर्णांक. भिन्न छेद अपूर्णांक कोणते तर भिन्न छेद अपूर्णांक. लक्ष दिले तुमच्या, भिन्न छेद अपूर्णांक. मग आता समच्छेद अपूर्णांक आणि भिन्नछेद अपूर्णांक नॉर्मली, आणि हेच तेच समच्छेद अपूर्णांक भिन्नछेद अपूर्णांक हे दुसरे अपूर्णांक असे कलेक्ट केले सोबत केले तर त्यांना कसं लिहायचं ही पद्धत आहे. म्हणजे ह्याच्यातच तुमचे कोणते आले तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचाच फॉर्म, म्हणजे इम्प्रॉपर फ्रॅक्शन म्हणता येईल, प्रॉपर छेदाधिक अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांकच आहेत हे. हे कोण आहेत? छेदाधिक आणि अंशाधिकच आहेत, पण त्यांना एकत्र करून जर त्यांच्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित बघितलं तर त्याच्यानंतर हे दोन प्रकार पडले त्याचे, समच्छेद आणि भिन्नछेद अपूर्णांक. आणि ह्याचाच आपण उद्या उद्या काय करणार आहोत, ह्यांची बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहेत. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज, समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी, भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आणि भिन्नछेद अपूर्णांकाची वजाबाकी. ह्याला इंग्रजीमध्ये नाव म्हणलं तर लाईक फ्रॅक्शन असतात हे, लाईक कसे? लाईक फ्रॅक्शन, बरोबर आहे. आणि ह्यांना म्हणायचं अनलाईक फ्रॅक्शन. ते कोण आहेत? लाईक फ्रॅक्शन. आणि हे कोण आहेत? अनलाईक फ्रॅक्शन, बरोबर आहे. मग तुम्हाला आजचा सगळा पार्ट एकदम छानपैकी समजला असेल. <clears throat> Video pause करून ते छानपैकी तुम्ही लिहून घ्या आणि काही जरी अडचण वाटली तरी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्यवस्थित व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत thank you.